हिवाळ्यामध्ये आपल्या सगळ्यांनाच खूप भूक लागते आणि सारखं सारखं खाल्लं की स्पेशली मधुमेहींनी अनुभवलं असेल की रक्तातली साखर जास्त वाढते आणि नंतरचं HbA1c पण जास्त येतं. हे टाळायचं असेल तर काय करावं लागेल, म्हणजे भूक तर भागली पाहिजे पण रक्तातली साखर फार वाढून उपयोग नाही. यासाठी एक तुमच्यासाठी मस्त पर्याय घेऊन मी आज आली आहे आणि हा पर्याय एका सुपाचा आहे. तर हे सूप कसलं आणि ते कसं बनवायचं चला शिकूया. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. थंडीमध्ये गरम गरम सूप प्यायला मस्त वाटतं, पण हे सूप जर का पोटभरीचं असेल तर थंडीत लागणारी सारखी सारखी भूक सुद्धा त्यामुळे कमी होऊ शकते. नेहमी आपण घरी पालक, टोमॅटो, मिक्स व्हेज सूप अशी सूप्स बनवतोच, पण ह्या सूप्समुळे फार भूक भागत नाही किंवा लगेच परत थोड्या वेळाने भूक लागते. तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीचं सूप बघणार आहोत जे तुम्हाला एका जेवणाच्या जागी सुद्धा घेता येईल आणि त्यातनं तुम्हाला बरेच पौष्टिक घटक मिळतील. तर हे सूप आहे बार्लीचं. तुम्ही जर का बार्लीचं नाव अजून ऐकलं नसेल तर नक्की जाऊन तुम्ही इंटरनेटवरती सर्च करू शकता. आणि बार्ली सध्या बाजारामध्ये पण आणि ऑनलाईन सुद्धा सहजगत्या अवेलेबल असते. बार्ली म्हणजे एक प्रकारचं तृणधान्य आहे, म्हणजे आपल्या गव्हासारखंच. आणि हे धान्य मधुमेहींसाठी विशेष करून उपयुक्त आहे कारण याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूपच कमी आहे, म्हणजे अगदी 30 पेक्षाही कमी आहे. त्यामुळे या बार्लीमध्ये असणारे फायबर्स, स्पेशली सोल्युबल फायबर्स जर मधुमेहींनी आहारात घेतले तर त्यांना निश्चितच फायदा होणार आहे. मग या बार्लीचं सूप कसं बनवायचं, तर पहिली गोष्ट बार्ली कशी शिजवायची हे पहिल्यांदा माहीत करून घेतलं पाहिजे, कारण सूप बनवताना आधी बार्ली शिजवून घ्यायची आहे तुम्हाला. तर बार्ली शिजवताना पहिल्यांदा ती धुवून घ्यायची आहे आणि मग समजा एक वाटी बार्ली असेल तर त्याच्यात तिप्पट पाणी आणि कुकरमध्ये नेहमीप्रमाणे जसं आपण भात करतो तसं शिजवून घ्यायचंय. शिट्टी यायला लागली की गॅस कमी करून एक 5 मिनिटं तुम्ही ठेवलं की बार्ली छान शिजते. आणि मग आता ह्या शिजवलेल्या बार्लीचं तुम्हाला दोन वेगवेगळ्या पद्धतींनी सूप करता येणार आहे. एक तर ही बार्ली जशी आहे तशी वापरून शिजवलेली, किंवा दुसरी म्हणजे जर काही शिजवलेली बार्ली तुम्ही मिक्सरमधनं काढलीत आणि त्याची पेस्ट केलीत तर ती सुद्धा सुपामध्ये वापरता येते आणि सुपाला छान थिकनेस येतो. तर चला बघूयात हे सूप कसं करायचं आणि याच्यामध्ये अजून काय काय इन्ग्रेडियंट्स घालायचे. तर नुसत्या बार्लीला फारशी काही चव नसते चांगली किंवा ब्लँड टेस्ट असते असं म्हणूयात. त्यासाठी सुपामध्ये तुम्ही बाकीचे जे पदार्थ घालणार आहात ते छान टेस्टी असले पाहिजेत आणि ॲट the same time हे बाकीचे पदार्थ पण तुमची रक्तातली साखर न वाढवणारे असले पाहिजेत. फॉर एक्झाम्पल, सुपामध्ये तुम्ही मैदा किंवा कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाचं पीठ असे पदार्थ घालून उपयोग नाही. थिकनिंगसाठी असे पदार्थ आपण वापरतो, पण मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही बार्लीची पेस्ट वापरली तर सूप घट्ट होणारच आहे. त्यामुळे हे थिकनर्स कुठलेही वापरू नका. दुसरी गोष्ट, आपण ह्या सुपामध्ये भाज्या घालणार आहोत भरपूर, पण काही भाज्या अशा आहेत की ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्ती आहे. म्हणजे ज्या भाज्या शिजवल्या सुपामध्ये तर त्यांनी शुगर वाढते. फॉर एक्झाम्पल गाजर. गाजर जर तुम्ही कच्चं खाल्लं तर फार शुगर वाढणार नाही, पण हेच गाजर जर तुम्ही शिजवून खाल्लं तर तुमच्या रक्तातली साखर पटकन वाढते. त्यामुळे या सुपामध्ये गाजरासारखे पदार्थ शक्यतो वापरायला नको, जेणेकरून शुगर तुमची फार वाढणार नाही. तर कुठल्या कुठल्या भाज्या या सुपामध्ये वापरता येतील? फर्स्ट, सगळ्यात सोपं म्हणजे कांदा आणि कांद्याची पात. या दोन्ही गोष्टी तुम्ही सुपामध्ये या वापरू शकता. याच्यामुळे या सुपाला छान टेस्ट मिळते, एक चव मस्त येते. दुसरं म्हणजे तुम्ही टोमॅटो प्युरी करून ह्या सुपामध्ये वापरू शकता. स्पेशली जर तुम्ही बार्ली अख्खी वापरणार असाल सूप बनवायला तर मग तुम्ही टोमॅटो प्युरी ह्या सुपासाठी वापरा, जेणेकरून त्या सुपाला म्हणजे त्यातल्या फ्लुइडला एक टेक्स्चर येईल आणि थोडासा थिकनेस येईल, थोडासा कलर पण छान येईल. तिसरी भाजी तुम्ही यात वापरू शकता ती म्हणजे फ्रेंच बीन्स किंवा श्रावण घेवडा. त्याचबरोबर मशरूम्स, मटार, कॉलीफ्लॉवर किंवा कोबी. या सुपामध्ये कॅप्सिकम म्हणजे ढोबळी मिरची सुद्धा वापरता येईल. ह्याच्यामध्ये तुम्हाला छान कोथिंबीर वरून घालायची आहे. या सगळ्या भाज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स काही फार जास्ती नाहीये. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर काही जण या सुपामध्ये बॉइल्ड चिकन सुद्धा घालतात आणि त्यामुळे सुद्धा या सुपाला एक वेगळी चव आणि एक वेगळं टेक्स्चर प्राप्त होतं आणि छान पोटभरीचंही अजून ते सूप बनतं. तर तुम्हाला असे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि इन्ग्रेडियंट्स वापरून हे सूप बनवता येतं. तर करायचंय काय, एक बेसिक रेसिपी याची अशी आहे की थोडंसं तेल घ्यायचंय कढईमध्ये, त्याच्यामध्ये थोडासा लसूण तुम्ही छान बारीक करून किंवा छान ठेचून त्याची पेस्ट करून परतून घ्यायची. मग कांदा घालून परतून घ्यायचा आहे. मग कांद्याची पात असेल तर ती परतून घ्या थोडीशी. आणि मग ज्या काही भाज्या तुम्ही घालणार आहात त्या भाज्या तुम्हाला याच्यात घालायच्यात आणि छान वाफवून घ्यायच्यात. त्याच्यामध्ये तुम्ही चवीसाठी सगळे स्पायसेस पण वापरू शकता. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही थोडंसं मिरपूड वापरू शकता किंवा ओरिगॅनो वापरू शकता किंवा तुमच्या आवडीचे कुठलेही हर्ब्स वापरू शकता. तुळशीची पानं सुद्धा याच्यामध्ये घातली तर छान चव येते, पुदिन्याची पानं घातली तर छान चव येते. आणि असं स्पायसेस आणि भाज्या तुमच्या छान परतून मग याच्यामध्ये तुम्ही पाणी घालायचं आहे. आणि जर तुम्ही चिकन वापरणार असाल तर चिकन हे शिजवून म्हणजे बॉईल करून व्यवस्थित मऊ शिजवून त्याचे तुकडे पण तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. अजून तुम्ही याच्यामध्ये पोट भरण्यासाठी पनीरचे तुकडे पण घालू शकता, ज्यांनी थोडासा प्रोटीन कंटेंट पण या सुपाचा वाढेल. काही स्प्राउट्स पण घालू शकता. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला याच्यामध्ये बार्ली ऍड करायची. मग बार्ली नुसती शिजवलेली तुम्ही घातली तर तशी पण मिक्स करून छान लागते. मग ती अशी दाताखाली छान चावायला काहींना आवडते. काहींना जर का चावायचा प्रश्न असेल किंवा या पद्धतीने बार्ली आवडत नसेल तर मग ती पेस्ट करून तुम्ही सगळ्यात शेवटच्या स्टेपमध्ये घाला.
चवीपुरतं मीठ घाला आणि सर्व करताना छान याच्यामध्ये लिंबू पिळून सर्व करा. अगदीच तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं किंचित बटर घालायला पण हरकत नाही सर्व करायच्या वेळेला. पण जर का तुम्हाला मधुमेहाबरोबरच हाय ब्लड प्रेशर असेल तर मात्र थोडंसं बटर बाहेरचं यूज करणं टाळा, कारण त्याच्यामध्ये मीठ पुष्कळ असतं. घरचं ताजं लोणी थोडंसं एखादा चमचा घालायला हरकत नाही. यामुळे सुद्धा सूप थोडंसं पोटभरीचं अजून होतं आणि सुपाची चव सुद्धा याच्यामुळे खूप छान लागते. तर हे सूप तुम्ही सगळ्यांनी जरूर ट्राय करा आणि थंडीमध्ये हे तुम्हाला छान गरम गरम प्यायला आवडेल सुद्धा आणि ह्यानी भरपूर पोटही भरेल, कारण ह्याच्यामध्ये भरपूर भाज्या सुद्धा आहेत आणि बार्लीसारखं ग्रेन किंवा धान्य सुद्धा आहे की ज्यांनी पोट चांगलं भरतं, कारण ह्याच्यामध्ये फायबर्स पुष्कळ आहेत. तर असं इनोव्हेशन तुमचं वापरून तुम्ही या सुपाचे खूप वेगवेगळे व्हर्जन्स करू शकता आणि मला वाटतं रोज किंवा दर आठवड्याला एका वेगळ्या प्रकारचं बार्ली सूप तुम्ही जरूर ट्राय करू शकता. तर तुम्ही बार्ली सूप घरी करता का? करत असाल तर मी सांगितलेल्या रेसिपी व्यतिरिक्त तुमच्याकडे काही वेगळी रेसिपी आहे का किंवा काही वेगळे इन्ग्रेडियंट्स तुम्ही वापरता का, हे मला जरूर कळवा. आणि नुसतं बार्ली सूप ट्राय करून थांबू नका, ते सूप पिण्याच्या अगोदरची आणि नंतरची साखर तपासून सुद्धा मला कळवा, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल की हे सूप घेऊन रक्तातली साखर किती वाढते. तर तुमच्या कमेंट्सची आणि प्रतिक्रियांची मी वाट बघतीये. चला, थांबण्यापूर्वी मागच्या मंडे क्विजचे विनर्स मला तुम्हाला सांगायचे आहेत. मागच्या सोमवारी आम्ही आमच्या यूट्यूब कम्युनिटीवरती आणि फेसबुक चॅनलवरती असा प्रश्न पोस्ट केला होता की मधुमेहींनी भात खावा का? आणि ह्या प्रश्नाला आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळालाय. खूप जणांनी वेगवेगळी त्यांची मतं मांडली आहेत किंवा वेगवेगळ्या युक्त्या सुचवल्यात जर का भात खायचा असेल तर. आणि खूप छान मला असं फक्त हो किंवा नाही उत्तर न देता अनेकांनी त्याला एक्सप्लेनेशन द्यायचा प्रयत्न केलाय, हे मला खूप आवडलं. फक्त मला तुम्हाला एक सुचवायचं आहे, तुमच्या उत्तरानंतर तुमचं जर का तुम्ही नाव पण लिहू शकलात तर आमच्यासाठी थोडंसं सोपं जाईल, कारण काही काही उत्तरं कोणी दिली आहेत हेच आम्हाला समजत नाही. तर ह्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर जर का जाणून घ्यायचं असेल की मधुमेहींनी भात खावा का, तर ह्या विषयावरती माझे 2-3 डिटेलमध्ये व्हिडिओज आहेत आमच्या चॅनलवरती. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मिळेल आणि स्क्रीनवरती तुम्हाला ते आत्ताच थंबनेल्स दिसत असतील. ते व्हिडिओज तुम्ही जरूर जाऊन बघा, त्यात तुम्हाला या प्रश्नाचं डिटेलमध्ये उत्तर मिळेल. पण ह्याचं उत्तर ज्यांनी छान दिलंय असे आपले दोन दर्शक सुरश्री भट आणि संदीप किराड, ह्या दोघांना आम्ही या मंडे क्विजचं विनर म्हणून अनाऊन्स करतोय. या दोघांनीही भात खाताना मधुमेहींनी काय काळजी घ्यावी, कुठल्या प्रकारचा तांदूळ वापरावा, भाताबरोबर काय खावं, हे अतिशय चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलंय. त्यामुळे या दोघांचंही मनापासून अभिनंदन. ज्यांनी ज्यांनी उत्तरं दिलीत, प्रयत्न केला त्यांचंही अभिनंदन. अशाच मंडे क्विझेस घेऊन आम्ही दर सोमवारी येतोच आहोत आणि दर मंगळवारी माझे व्हिडिओज नेहमीप्रमाणे आहेतच तुमच्या भेटीला. तेव्हा पुन्हा भेटूयात लवकरच. धन्यवाद.